नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 29 जानेवारी 2025 रोजी म्हणजेच बुधवारी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येत आहे. मित्रांनो, टोटल विजूभाऊ वेळे यांच्या गाडीत तुम्हाला 91 काठेवाडी शेळ्यांचं माप हे बघायला भेटणार आहे. 91पैकी मित्रांनो 81 शेळ्या डायरेक्टच गाभणी तुम्हाला बघायला भेटतील. टोटल मित्रांनो विचार करायला 81 शेळ्या तुम्हाला विजूभाऊ वेळे यांच्याकडे गाभणी घ्यायला भेटतील. त्याचबरोबर मित्रांनो 10 शेळ्या तुम्हाला दुधाच्या बघायला भेटतील. मित्रांनो तुम्ही बघू शकता लोकल वगैरे चालू आहे, लोकलचे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो आहे. मित्रांनो अजून भरपूर व्हिडिओ हे शूट झालेले नाही आहेत, कारण की काही सौदे हे रात्रीचे झाल्या कारणामुळे रात्रीचा शूट झालेला नाही आहे. पण जर तुम्हाला क्वालिटी वगैरे कशी काय काही बघायचं असेल तर विजूभाऊ वेळे किंवा संदीप वेळे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला क्वालिटी वगैरेचे अजून व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. सगळ्यात अगोदर मित्रांनो क्वालिटी जी घेतलेली विजूभाऊ वेळे यांनी एक नंबर उंच पूर्ण माप घेतलेले आहे. कारण की मित्रांनो जवळपास विजूभाऊ यांना जाऊन आता 20 दिवस होण्यात आलेले आहे, तिकडे 20 दिवस झालेले आहेत तिकडे जाऊन मित्रांनो काठेवाडमध्ये जाऊन. आणि म्हणून मित्रांनो खूपच चांगली क्वालिटी आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता माप वगैरे मित्रांनो विजूभाऊ वेळे यांच्या काठेवाडी शेळींचं माप तुम्ही बघा, केवढं मोठं माप यांनी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही बघू शकता. खाली मित्रांनो साईटी वगैरे बघा, शेळींना साईटी पण कशा एक नंबर एकदम तोलावरच्या साईटी तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो टोटल 81 शेळी गाभणं आहे, म्हणजे तुम्ही कितीही लांबून कितीही लोकं आले तरी तुम्हाला गाभणी शेळ्या क्वालिटीच्या घ्यायला भेटतील. आणि मित्रांनो क्वालिटी वगैरे तुम्हाला क्वालिटी पाहून किंमत लागणार आहे, जशी टॉपची क्वालिटी घेतली तशी टॉपची किंमत वगैरे मित्रांनो तुम्हाला लावावी लागणार आहे. म्हणून तुम्ही अगोदर क्वालिटी वगैरे बघा, एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो ह्या गाडीमध्ये येणार आहे. जर कोणाला काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर मित्रांनो ही एकदम सुवर्ण संधी तुमच्या समोर आलेली आहे. एक नंबर क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या मित्रांनो ह्या गाडीमध्ये येणार आहेत, जबरदस्त क्वालिटीच्या. कारण की मित्रांनो 20 दिवस झालेले आहेत विजूभाऊ वेळे यांना तिकडे जाऊन काठवाडमध्ये जाऊन, तर तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो पुढे काही अजून पर्यटक स्थळं पण आपल्याला बघायला भेटतील. विजूभाऊ वेळे तिकडे शेळ्या खरेदी करताना कुठे कुठे गेलेले आहेत ते, म्हणजे शेळ्या खरेदी करताना कुठे कुठे गेलेले ते बघायला भेटेल. त्या अगोदर क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो शेळींच्या, तुम्ही बघू शकता तोलावरच्या शेळ्या बघायला भेटतील किंवा पक्क्या गाभण्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. वरती माप वगैरे बघा मित्रांनो, जाड माप तुम्हाला अंगावर ताकदीचं माप तुम्हाला बघायला भेटणार आहे, तुम्ही बघू शकता. ठिकठिकाणून मित्रांनो शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. जास्त करून विजूभाऊ वेळे यांचा जो फोकस होता मित्रांनो हा गाभणींवरचा होता. आणि ज्या काही 10 शेळ्या तुम्हाला दुधाच्या सांगितल्या त्या पण मित्रांनो गाभणीच शेळ्या होत्या, पण त्या जणून गेलेल्या आहेत म्हणून त्या शेळ्या मित्रांनो दुधाच्या तुम्हाला सांगण्यात आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात सगळ्या शेळ्या त्यांनी गाभणं खरेदी केलेल्या होत्या. मित्रांनो गाभणी शेळ्या तिकडे खूप कमी प्रमाणात भेटतात, म्हणून जास्त दिवस फिरून चांगली क्वालिटी आणणं हा मित्रांनो विजूभाऊ वेळे यांचा उद्देश होता. म्हणून मित्रांनो त्यांनी चांगल्या क्वालिटीच्या उंच पूर्ण माप खरेदी केलेला आहे. तुम्ही बघू शकता शेळ्यांच्या साईटी बघा मित्रांनो, तोलाच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. सडपारंबे मित्रांनो एक सारखे सडपारंबे मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतील. बघा तुम्ही मित्रांनो, प्रत्येक गावातून 10 5 10 5 असं शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत, म्हणून एवढे दिवस त्यांच्या तिकडे खरेदीला त्यांचे मुडलेले आहेत. तुम्ही बघू शकतात मित्रांनो, ही गाडी मित्रांनो हायेस्ट गाडी असणार असेल क्वालिटीमध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. तुम्हाला आता हे व्हिडिओ बघायला भेटतं, पण ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर त्यांनी समोर येऊन डोळ्याने मित्रांनो तुम्ही क्वालिटी वगैरे बघू शकता. ज्यांना हायेस्ट उंच पूर्ण क्वालिटी घ्यायची आहे त्यांनी चाळीसगावमध्ये उद्या या. मित्रांनो, व्हिडिओ आज आहे, रात्रीभरामध्ये तुम्ही केव्हाही निघा. तुम्ही सकाळी सकाळी विजूभाऊ वेळे यांची गाडी 9 ते 10च्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. कारण की मित्रांनो, ह्या वेळेस गाडी थोडी लेट येणार आहे, कारण की विजूभाऊ वेळे खूप लांब गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता. आता बघा, रात्रीचे देखील सौदे, जसं तुम्हाला बोललो ना मी, काही सौदे रात्री झालेले आहेत, तर काही शूट आहेत, काही शूट नाही झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. आता बघा, रात्रीची खरेदी तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, रात्रीची देखील खरेदी केलेली आहे. काही व्हिडिओ शूट झालेले आहेत, काही व्हिडिओ शूट नाही आहेत. टोटल 91 शेळी असणार आहे मित्रांनो. 91पैकी 81 गाभणं असणार आहे. 10 शेळी ही जनलेली शेळी, दुधाची शेळी तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणून जर तुम्हाला टॉपच्या शेळ्या खरेदी करायच्या असतील तर उद्या नक्की चाळीसगावला या. आज रात्री निघा, म्हणजे तुम्ही सकाळी सकाळी चाळीसगावला असणार आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही संदीप वेडे आणि विजूभाऊ वेडे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला अधिक माहिती भेटेल. कसं काय यायचं, किती किलोमीटर आहे, काय भाडं लागेल, हे तुम्हाला सगळ्या गोष्टी मित्रांनो आता जवळपास 3 वर्षापासून मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरून ग्राहक त्यांच्याकडे शेळ्या घेण्यासाठी चाळीसगावमध्ये येत आहेत. काय बात आहे मित्रांनो, क्वालिटी बघा, साईटी बघा शेळींच्या, एक नंबर मित्रांनो. ओरिजिनल दूध काढतात अशा शेळ्या आहे मित्रांनो. मित्रांनो, या जनलेल्या नाही, डायरेक्ट गाभणी शेळ्यांच्या का असे तुम्ही बघू शकतात. म्हणजे तुमवण्यासारखं बोलायचं कामच नाही, डायरेक्ट गाभणी शेळ्या मित्रांनो, एकदम नरम आणि तुम्ही बघू शकता एकदम मित्रांनो मोटरी दुधाच्या तुम्ही बघू शकता. इसको बोलते मित्रांनो क्वालिटी. वरती माप पण बघा मित्रांनो, एक नंबर माप आहे. हे बघा वस्तू आहे मित्रांनो. मित्रांनो, खरेदीच्या वेळेस तिकडे देखील दाम टाकून खरेदी केलेले तुम्ही बघू शकता. वस्तू घेण्यासाठी मित्रांनो दाम टाकावा लागतो. हलका माल तुम्हाला 12-13 माल जो बाजारात देखील बघायला भेटेल. हलका माल जो गुळाचं पाणी पाजून आणि 2-3 दिवसाचं तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल. पण मित्रांनो, ही चालू गाडीची क्वालिटी असते, म्हणून नजर कधी कधी काम करत नाही. फक्त मित्रांनो शेळी बघताना एकच गोष्ट बघायचं, हाईट बघायची मित्रांनो, शेळीची हाईट आणि लांबी किती, बाकी पोटामध्ये किती खोल हे मॅटर करत नाही मित्रांनो. सरल्यावर आणि पाणी पिल्यावर पोट बम होऊन जातं. आता हे बघा, जागेवरची खरेदी मित्रांनो. आता यांना काय पाणी पिलं म्हणजे फुगवलेलं नाही, जे सरलेलं आहे त्यांनी तिचं पोट भरण्यासाठी नॅचरली तेवढंच मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. माप बघा तुम्ही शेळीचं, केवढं मोठं माप आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी काठेवाडी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. ह्याच जर शेळ्या तुम्हाला दुसऱ्या जातीमध्ये बघायचं म्हटलं, बिटल असेल किंवा पतेरा असेल किंवा सोजत असेल, तर ह्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला एकही शेळी 30,000च्या खाली भेटणार नाही. एवढं माप मित्रांनो, एवढं वजन. पण या काठेवाडी या दुधासाठी एक नंबर जाते. म्हणून तुम्हाला मित्रांनो ह्या शेळ्या पट्टीने जर घेतल्या तर काय भाव पडतील हे तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलू शकता मित्रांनो. गाडी उद्या येणार आहे 29 जानेवारी 2025 रोजी, म्हणजेच बुधवारी गाडी ही चाळीसगावमध्ये असणार आहे. बघा क्वालिटी वगैरे मित्रांनो, टोटल 81 शेळ्या गाभणी तुम्हाला घ्यायला भेटतील.
मग त्याच्यामध्ये मित्रांनो तुमचा जसा दाम लागेल हलका भारी, तुम्हाला जशा शेळ्या घ्यायच्या तशा तुम्ही शेळ्या घेऊ शकतात. मित्रांनो या गाडीमध्ये जे वेत असणार आहे शेळीचे, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत मित्रांनो तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. जास्त करून मित्रांनो दुसरं तिसरं वेत भरपूर बघायला भेटेल. बाकी पहिलं आणि चौथं वेत थोडं कमीच असतं मित्रांनो, कारण की दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये मित्रांनो शेळी मोठी असते आणि हाईट वगैरे चांगली केलेली असते आणि एक चमक शेळीवरती चांगले दाखवत असते मित्रांनो शेळी. आणि मित्रांनो काठेवाडी शेळी ही तिसऱ्या वेतापासून पुढे दुधाला जास्त येत असते, तुम्ही बघू शकता. हे बघा क्वालिटी वगैरे. तर आता तुम्हाला काहीतरी पर्यटक स्थळ वगैरे पुढचे दाखवतो. आता बघा विजूभाऊ वेळे तिकडे तुळशी श्यामचं काय तिकडे देखील फिरायला गेले होते, काही गिर आपलं गिरनार वगैरे तिकडे गेलेले आहेत, सोमनाथ तिकडे गेलेले आहेत मित्रांनो, जे 12 ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंग आहे मित्रांनो. म्हणजे एक विचार करा मित्रांनो, खरेदी करता करता कुठे कुठे विजूभाऊ वेळे पोहोचले तुम्ही बघू शकता. आता हे मित्रांनो बघा जय श्याम, हे सोमनाथ मंदिर वाटतं मित्रांनो, जे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. मी पण तिकडे गेलेलो नाही, पण मला देखील हे तुमच्यासारखंच व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो बघायला भेटत आहे. तुम्ही बघू शकता हे तुलसी श्यामचं मंदिर असेल मित्रांनो बहुतेक, तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, एवढ्या ठिकाणी विजूभाऊ तिकडे आता शेळ्या खरेदी करताना काही तिकडे फिरायला गेलेले तुम्ही बघू शकता. हे बघा, तर पुढे देखील बघायला भेटेल. आता हे बघा, हे गिरनारचं प्रवेशद्वार मित्रांनो, गिरनार जुनागड साईडला मित्रांनो हे येतं, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, एकदम अस्सल जंगलाचा माल खरेदी केलेला आहे. कुठल्याही प्रकारे बंदिस्त माल किंवा फार्मवरची सवय राहील आणि जो आपल्याकडे मॅच होणार नाही असातला प्रकार नाही मित्रांनो. डायरेक्ट जंगलातला माल त्यांनी खरेदी केलेला आहे, जंगलात जाऊन जाऊन खरेदी केलेली आहे. म्हणजे आपल्याकडे जर तुम्ही जंगलात सोडले तरी बोरीचा पाला असेल, निंबाचा पाला असेल किंवा अजून इथल्या इतर कुठल्या जातीचे वेली वगैरे असतील, झाडपाला, हे आपल्या शेळ्या खातील. अशा शेळ्या मित्रांनो विजू वेळे यांनी खरेदी केलेला आहे. आता बघा इथं पाठीवरती बघायला भेटेल सोमनाथ 2 किलोमीटर, भावनगर इकडे आहे, द्वीप तिकडे बघा तुम्ही सोमनाथमध्ये आलेले मित्रांनो ते बघू शकता. आणि या साईडला भावनगर 264 किलोमीटर मित्रांनो सोमनाथपासून भावनगर आहे आणि सोमनाथ 2 किलोमीटर तुम्ही बघू शकता. इकडे हे काय दीव, हे दीव दमन असेल बहुतेक, तेच आहे का दीव? हां तेच असावं. हां इकडे काय दिसतंय हे बघा, इकडे आलेले आहेत विजूभाऊ वेळे, तुम्ही बघू शकतात. हे बघा द्वारका 199 आहे, पोरबंदर 98 आहे. म्हणजे मित्रांनो आपल्याला बघायला भेटेल किती लांबपर्यंत गेलेले आहेत. सोमनाथ 227 किलोमीटर इथून. ही वेगळी पाटी मित्रांनो जी तुम्हाला बघायला भेटते. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा.